नमस्कार रसिक हो, मी Anjali Parvate. आज नवरात्रोत्सवानिमित्त पडणारे प्रश्न असा विषय घेऊन तुमच्यासमोर आले. कारण अलीकडे सोशल मीडियामुळे ठिकठिकाणच्या नवरात्रोत्सवाबाबतच्या पोस्ट्स, विशेषतः अष्टमी दिवशी महालक्ष्मी उभी करणे, तिचा मुखवटा तयार करणे इत्यादी बाबतच्या खूप पोस्ट्स पाहण्यात आल्या. त्यामुळे पूर्वी फार कधी न पडलेले किंवा पडले असले तरी ज्याला वाचा फुटली नव्हती, कुणाला आणि कसे विचारायचे असं वाटल्यामुळे विचारले गेले नव्हते असे बरेच प्रश्न विचारले गेले. त्यातला एक महत्त्वाचा प्रश्न होता घागरी फुंकणे या महाराष्ट्रात प्रचलित असलेल्या अष्टमी दिवशीच्या प्रथेबाबत. चितपावन फाउंडेशनसारख्या ग्रुपवर एका ताईंनी हा प्रश्न विचारला होता की घागरी फुंकणे या प्रथेमागे काही परंपरा आहे किंवा नेमका काय विचार आहे. त्यावर उत्तरादाखल ग्रुपच्या अनेक तथाकथित बुद्धिवादी सदस्यांनी मनाला येईल ती उत्तरं दिली होती. कुणी म्हटलं होतं परंपरा वगैरे काही नाही, हा मानसिक आजार किंवा विकृती आहे. कुणी म्हटलं होतं तेव्हा ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, व्हॉट्सॲप वगैरे काही नव्हतं म्हणून केलेला हा टाइमपास होता. हे वाचून सगळ्या प्रतिष्ठित म्हणवणाऱ्या बुद्धिवाद्यांची कीव करावीशी वाटली, चीड नाही आली. एखाद्या गोष्टीमागचा विचार आपल्याला ठाऊक नाही किंवा कळला नाही म्हणजे त्यामागे काही विचारच नाही असं मानणं हा काही शहाणपणा नव्हे किंवा सभ्यताही नव्हे. त्यापेक्षा त्यामागचा विचार समजून घेण्याचा प्रयत्न करणं आवश्यक आहे. पण अलीकडे आपल्या परंपरा म्हणजे टाकाऊ आणि बुरसटलेल्या आणि पाश्चात्य जे ते टिकाऊ असं मानण्याची फॅशन रुजत चालल्यामुळं फक्त आपल्या परंपरांची खिल्ली उडवणं किंवा उपेक्षा करणं असे दोनच प्रकार घडतात. म्हणून मग विचार केला की यामागचा जो नेमका विचार आहे तो मांडायला हवा, निदान तुमच्यासारख्या विचार करू शकणाऱ्यांपर्यंत तरी पोचवायलाच हवा. रसिक हो, घट, घागर, कलश हे आपल्याकडं मांगल्याचं प्रतीक आहे. म्हणून तर वास्तुशांत करणं जमणार नसेल तर कलश पूजन करून राहायला जा असं सांगितलं जातं. याशिवाय कलश किंवा घट हे सृजनाचं, नवनिर्मितीचंही प्रतीक आहे. कबीर तर या देहालाही घट म्हणतात. घट घट मे मेरा साई रमता असं सांगतात. त्यामुळं महालक्ष्मी उभी करून तिच्यापुढं घागरी फुंकणं ही प्रथा म्हणजे देवीच्या साक्षीनं आपल्या घटात म्हणजे देहात नवचैतन्य जागावं म्हणून केलेला प्रयत्न आहे. जे लोक या गोष्टीला मनोविकार म्हणतात त्यांनी कुठेतरी अनिसनी देवीचा संचार होणे, देवी अंगात येणे या गोष्टीबद्दल बोलताना जे प्रतिपादन केलंय ते ऐकलं असण्याची शक्यता आहे. देवी अंगात येणं किंवा तिचा संचार होणं ही गोष्ट वेगळी आणि घागरी फुंकणं ही गोष्ट वेगळी. हां, संचार झालेल्या स्त्रिया अधिक मोठ्याने घागरी फुंकतात, अधिक जोमाने घागरी फुंकतात, ते त्यांच्यात त्या प्राणशक्तीचा अंतर्भाव झाल्यामुळे. पण म्हणून सगळ्या स्त्रिया ज्या घागरी फुंकतात त्यांच्यामध्ये संचार झालेला नसतो.
मात्र घागर फुंकणे ही क्रिया स्वतःमधल्या प्राणशक्तीला चेतना देणारी नक्कीच आहे. याशिवाय देवीनं नुसत्या हुंकारानं दैत्याचा नाश केल्याची कथा सप्तशतीत आढळते. ते सामर्थ्य अंशतः आपल्यात यावं, निदान वाईट गोष्टींचा निषेध करण्याचं सामर्थ्य आपल्याला प्राप्त व्हावं अशी इच्छाही यामागे असू शकते. काही ठिकाणी महाकालीच्या हाती सुशीर वाद्य असलेलं दिसतं, तेही चेतना जागवण्यासाठीच प्रतीक आहे. त्यामुळे घागरी फुंकणं ही अशी प्रतिकात्मक आणि विचारपूर्वक केली जाणारी कृती आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. रसिक हो, आपल्याकडे महाराष्ट्रातच हे घागरी फुंकणं जरी दिसत असलं तरी अन्य प्रांतातही घट देवीच्या पूजेत महत्त्वाचा मानला गेलाच आहे. कारण देवी ही आदिशक्ती आणि घट हे सृजनाचं प्रतीक. गुजरातेत या घटाची स्थापना करून गरबा नृत्य करण्याची, दांडिया खेळण्याची प्रथा आहे. गरबा हा शब्द गर्भद्वीप या शब्दाचा अपभ्रंश आहे. प्रतिपदे दिवशी सच्छिद्र घटात दिवा ठेवून त्याची पूजा करतात आणि त्यासमोर देवीची गाणी म्हणत नृत्य करण्याची पद्धत आहे. यालाच गरबा नृत्य असं म्हणतात. गर्भद्वीप शब्दाचा गरबा असा शब्द झाला. हे विशेषत्वाने स्त्रियांचं नृत्य आहे. इथंही घटाला सृजनाचं प्रतीकच मानलं जातं. मात्र दांडिया हा रासनृत्यासारखा प्रकार स्त्री पुरुष दोघं मिळून करतात. यात ज्या टिपऱ्या घेतल्या जातात ती देवीची आयुध म्हणून, देवी आणि महिषासूर यांच्यातील युद्धाचं प्रतीक म्हणून सुरुवातीला हे नृत्य केलं जात असे. आता त्यात आधुनिकता आली आणि रंजनाचा भाग अधिक झाला. कदाचित आज गरबा आणि दांडिया खेळणाऱ्या पिढीला त्यामागचा हा खरा अर्थ ठाऊकही नसेल. ते फक्त धमाल करण्याची संधी म्हणून याकडे पाहत असतील हे शक्य आहे. त्या तरुणाईंनी हा विचार जर समजून घेतला तर त्यांच्या नृत्यात काही वेगळीच चमक येऊ शकेल आणि ती चमक असेल श्रद्धेची, भक्तीची. बंगालच्या दुर्गापूजेत देखील मातीच्या वेदीवर घटस्थापन करूनच नवरात्र उत्सव साजरा केला जातो. थोडक्यात भारतात सर्वत्र नवरात्रोत्सवात घटाला दिलं जाणारं महत्त्व हे कोणताही टाइमपास किंवा मनोविकार म्हणून दिलं गेलेलं नाही, ते आवर्जून आणि विचारपूर्वक दिलं गेलंय हे निश्चित. दुसरा प्रश्न होता देवीच्या हातात असणाऱ्या कमळाबद्दल. देवीच्या हातात दुष्टांचा नाश करण्यासाठी असलेल्या आयुधांचं ठीक आहे, किंवा ब्रह्मचारिणी रूपात तिच्या हातात जपमाळ असणं हेही ठीक आहे, पण तिच्या हातात असलेला कमळाचं काय असा प्रश्न होता. तर कमळ हे सौंदर्याचं, मांगल्याचं, पावित्र्याचं प्रतीक मानलं जातं म्हणून ते देवीच्या हातात असतं हे खरंच. पण तंत्रशास्त्रानुसार आपल्या शरीरातली षटचक्र जी आहेत त्यांनाही कमल अशी संज्ञा आहे आणि ती षटचक्र भेदून कुंडलिनी शक्ती सहस्रार चक्रात स्थिरावते असं मानलं जातं. ती कुंडलिनी शक्ती ही शिवाच आहे. त्यामुळे नवरात्रीतल्या 9 दुर्गांपैकी 6 दुर्गांच्या हातातलं कमळ हे त्या शक्तीचं प्रतीक म्हणूनही आलं असण्याची शक्यता दाट आहे.
रसिक हो, हे दोन प्रश्न जसे माझ्यापर्यंत आले तसा आणखी एक प्रश्नही आला. तो म्हणजे सप्तशतीत जो नवार्णव मंत्र म्हणून सांगितला गेलाय तो काय आहे, त्याचा अर्थ काय? ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे असा जो मंत्र आहे त्याचा अर्थ काय? तर त्याचा सप्तशतीच्याच एका पुस्तकात दिलेला अर्थ आहे महाकाली महालक्ष्मी महासरस्वती रूप आदिशक्तीला नमस्कार असो. यात महाकाली इत्यादी अर्थ कोणत्या शब्दांचे असा प्रश्न जिज्ञासूंनी विचारलाय. त्याबाबत इतकंच सांगेन की मी काही तंत्रशास्त्राचे अभ्यासक नाही, पण या मंत्रात ऐं ह्रीं आणि क्लीम ही जी अक्षरं आहेत ती अनुक्रमे महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती यांची बीजं आहेत. त्यामुळं त्या बीजांच्या उच्चारातून त्यांचा उल्लेख होतोय. आणि विच्चे हे नमस्कार असो या अर्थी नमहासारखंच अव्यय आहे असं स्पष्टीकरण सप्तशतीच्या काही पुस्तकात मिळतं. त्यामुळे याबाबत एवढंच सांगेन की श्रद्धेनं या मंत्राचा जप करणं हे अर्थाची चिकित्सा करण्यापेक्षा अधिक लाभदायी होईल. अन्यथा ज्यांना तंत्रशास्त्राचा अभ्यास करणं शक्य असेल त्यांनी तो अवश्य करावा. नाहीतरी कबीरांनी खूप पूर्वीच सांगितलंय, गहिरे पाणी पॅठ, पाण्यात बुडी घे खोल, असं शिरीष पैंनी त्याचा अनुवाद केलेला होता. अशी खोल ज्ञानसागरात बुडी घेतली की सारे संशय धुवून जातील आणि दृष्टी आणि मनही एकदम लख्ख होईल. आणि रसिक हो, असं जेव्हा होईल तेव्हा तो देवीच्या ज्ञानरूपेण संस्थिता या रूपाचा साक्षात्कारच तर असेल ना. धन्यवाद.